श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, swamikimaya यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.
मित्रांनो, स्वामी समर्थ आपल्या बोलण्यातून किंवा कृतीतून पुढे घडणाऱ्या घटनांचे संकेत देत असत, पण काही घटना असा असायच्या की संकेत मिळूनही त्या टाळता येत नसत. आजच्या व्हिडिओमध्ये दोन इतिहासप्रसिद्ध व्यक्तींच्या बाबतीत दिलेले संकेत आणि घडलेल्या घटना याबाबत कहाणी सांगणार आहे. स्वामी महाराजांचा अक्कलकोटला निवास असताना श्रीमंत मालोजीराजे हे तिथले संस्थानिक होते आणि त्यावेळी देशावर ब्रिटिशांचे राज्य होते. एकदा मुंबईचे गव्हर्नर सोलापूरला आले असताना त्यांनी मालोजीराजांना संस्थानाच्या कामासंबंधी भेटीसाठी बोलावले. चिंतोपंत टोळ यांना बरोबर घेऊन मालोजीराजे निघाले असताना टोळांनी राजकीय कामाला जायचे असल्याने स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन जाऊ असे सुचवले. त्यावेळी स्वामी चोळप्पांच्या घरी बसले होते. मालोजीराजे त्यांच्या दर्शनाला आले असताना स्वामी महाराजांनी एका शिपायाच्या हातातली तलवार घेऊन ती राजांच्या हातात दिली आणि त्याचबरोबर हुजऱ्याच्या हातातली पिकदानी घेऊन तीही मालोजीराजे यांच्या हातात दिली. मग स्वामींचे दर्शन घेऊन मालोजीराजे आणि चिंतोपंत टोळ सोलापूरला गेले. त्यावेळी गव्हर्नर साहेब निघण्याच्या गडबडीत असल्याने भेट झाल्याबद्दल मालोजीराजे यांना तोफांची सलामी मिळाली नाही. त्याबद्दल राजांना वाईट वाटले. त्यानंतर गव्हर्नर साहेब आणि राजेसाहेब यांच्यात चर्चा होऊन अक्कलकोट संस्थानामध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या अनुषंगाने हत्यारे बाळगण्यासाठी बंदी केली होती, ती बंदी गव्हर्नर साहेबांनी उठवली. म्हणजेच स्वामी समर्थांनी पिकदानी हातात दिली याचा अर्थ अपमान होईल असा होता, तो तोफांची सलामी न मिळाल्याने अनुभवाला आला. तसेच तलवार हातात देण्याचा अर्थ हत्यारे बाळगण्याची बंदी उठवली असा होता. हे पाहून मालोजीराजे यांना खूप आश्चर्य वाटले. पुढे त्यांची स्वामींवरील भक्ती वाढतच गेली. त्याचप्रमाणे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके हे अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या दर्शनाला दोन तीन वेळा येऊन गेले होते. प्रत्येक वेळी स्वामी महाराजांच्या भेटीमध्ये गुप्त रीतीने ते आपला हेतू महाराजांना सांगत आणि त्यांची आपल्या कार्यासाठी आज्ञा मागत, परंतु महाराज त्यांना आज्ञा देत नव्हते.
एकदा असेच वासुदेव बळवंत फडके महाराजांना भेटायला आले असता आपली तलवार त्यांनी स्वामी महाराजांच्या समोर नेऊन ठेवली आणि मनात असा संकल्प केला की ही तलवार स्वामी महाराजांनी उचलून माझ्या हातात दिली तर आपला नियोजित कार्यात निश्चित विजय होईल. परंतु स्वामी महाराज भूत भविष्य सारे जाणत असल्यामुळे त्यांनी एका सेवेकऱ्याला बोलावून घेतले आणि ती तलवार नेऊन तरटीच्या झाडावर ठेव असे त्याला सांगितले. या घटनेमुळे आद्य क्रांतिकारक वासुदेव फडके निराश झाले आणि आपली तलवार घेऊन तिथून निघून गेले होते. त्यानंतर त्यांच्या कार्यात त्यांना संपूर्ण यश मिळाले नाही. हा इतिहास आपल्याला माहीत आहेच. स्वामी महाराजांनी हे जाणल्यामुळेच त्यांनी आद्य क्रांतिकारक वासुदेव फडके यांना ती तलवार आपल्या हाताने देण्याचे म्हणजेच आपला आशीर्वाद त्यांना देण्याचे टाळले होते आणि फडके यांना अप्रत्यक्ष तुमच्या नियोजित कार्यात अपयश येणार आहे हे सुचवले होते. पण वासुदेव बळवंत फडके क्रांतिकार्यात बरेच पुढे गेले असल्याने त्यांनी आपले कार्य असेच चालू ठेवले आणि शेवटी व्हायचे तेच झाले. असो मित्रांनो, आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबून नवनव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.